नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त अशी मुळ्याच्या पानांची भाजी. तर मुळ्याची पानं हल्ली सर्वीकडेच मिळतात आणि ऑल सीझन मिळतात, पण जेव्हाही मिळेल तेव्हा ही भाजी नक्की बनवा, कारण ही तब्येतीसाठी खूपच चांगली आहे. तर इथे पाहू शकता मुळ्याच्या पानांची भाजी अगदी मस्त मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि खायला फारच टेस्टी लागते. चपाती भाकरीबरोबर कशासोबतही तुम्ही भाजी खाऊ शकता. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मुळ्याच्या पानांची अशापैकी दोन जुड्या घेतलेल्या आहेत. तर यातली चांगली खराब पानं जी काय आहेत ती काढून आपल्याला वेगळी करायची आणि स्वच्छ पानं धुवून घ्यायची आणि मुळेही धुवून घ्यायचे. त्यानंतर अशा प्रकारे बारीक अशी मुळ्याची पानं चिरायची आणि त्यानंतर तो त्यात मुळा जो असतो बारीक बारीक तोही चिरायचा. शक्य असेल तर मुळ्याच्या पानांची भाजी अशा प्रकारे छोटी छोटी मुळे असतात आणि भाजी असते अशी भाजी आणायची, त्याची भाजी खूप होते आणि टेस्टही फार छान लागते. तर अशा प्रकारे मुळेही छान सोलून वगैरे बारीक चिरून घ्यायची आणि बाकीची सर्व पानंही अशा प्रकारे चिरून घ्यायची. आता ही आपली भाजी सर्व चिरून झालेली आहे. मिठाने चोळून स्वच्छ ही भाजी अगदी साफ करायची असते. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि ओलं खोबरं घालणार आहे, बाकी आपण याच्यामध्ये काहीही घालणार नाही. तर अशा प्रकारे मी मोठ्या परातीमध्ये ही भाजी घेतलेली आहे, याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हाताने चोळून चोळून त्याला सर्व मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मीठ चोळून झाल्याच्यानंतर अशा प्रकारे छान असं पाणी सुटलेलं आहे, हिरवंगार पाणी. हे पाणी काढून टाकायचं आणि चांगल्या पाण्याने परत आपल्याला एक दोन ते तीन वेळा भाजी धुवायची, त्यामुळे भाजी छान लागते, चांगली होते आणि जो मुळ्याचा जो उग्र वास असतो तो बऱ्यापैकी कमी होतो. तर इथे भाजी छान धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे, भरपूर असा लसूण घातलेला आहे ठेचलेला, तुम्ही पाहू शकता. लसूण थोडासा परतल्यावर त्याच्यामध्ये मोठे मोठे दोन कांदे बारीक चिरून घेतले होते तेही घातलेले आहेत आणि एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या अशा मोठ्या मोठ्या लांबट कापून घेतलेल्या आहेत, त्यामुळे टेस्टही येईल आणि तिखटही फार होणार नाही. तर मिरची, कांदा, लसूण छान परतल्यावर सर्व मुळ्याची भाजी जी आहे ती आहे ती सर्व आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने सर्व भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. जसं जसं आपण भाजी परतवू तशी तशी ती भाजी अळत जाते. सर्व भाजी मिक्स करून झाल्यावर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट ही भाजी मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही भाजी बऱ्यापैकी शिजलेली नाही, पण बऱ्यापैकी अळलेली पण आहे. तर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. तर मिठाचा अंदाज शेवटी घालायचा, कारण काय होतं भाजी कधी कधी मुळ्याची भाजी खूप सारी अळते आणि खारट होण्याची शक्यता असते. परत आपल्याला मीठ घालून एक दोन ते तीन मिनिट भाजी छान परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटानंतर व्यवस्थित भाजी आपली शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घालून छान एक दोन मिनिट मस्त परतवून घ्यायचं. हवं असेल तर झाकण लावून तुम्ही एक याला वाफ देऊन घ्या आणि नसेल तर असंही एक तीन ते चार मिनिट असंच वरखाली करून परतवलं तरी छान अशी भाजी आपली बनवून तयार होते. तर इथे अशा प्रकारे मस्त मुळ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही चपाती भाकरीसोबत सर्व करू शकता.
तुम्ही पाहू शकता झटकेपट होणारी भाजी, पण याच्यामध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत जे आपल्या शरीराला पौष्टिक आहेत आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत ही भाजी खाल्ली पाहिजे. जर भाजी आवडत नसेल तर तुम्ही ह्या भाजीचे सेम आपण जशी चिरलेली होती ती प्रोसिजर करून पराठेही करू शकता, थेपलेही करू शकता किंवा थालीपीठही करू शकता. जर तुम्हाला ही मुळ्याच्या भाजीची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.